टायगर जिंदा है हा चित्रपट आपण सर्वांनी पाहिला असेल. खूप चर्चा या चित्रपटात झाली होती. सलमान खान यांचा हा चित्रपट होता. असाच अनुभव सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एका राजकीय नेत्याच्या बाबतीमध्ये येत आहे, ज्या राजकीय नेत्याला 4.5 वर्षापासून आपण याचं राजकारण यांचं संपलं आहे असं म्हणतोय किंवा अशी चर्चा करत होतात, हाच नेता पुन्हा एकदा मैं जिंदा हूं या टायगर अभी जिंदा है असं म्हणतोय. ज्या व्यक्तीला भाजपनं तिकीट नाकारलं होतं विधानसभेचं, भाजपच्या कोणत्याही प्रक्रियेमध्ये त्या व्यक्तीला घेतलं नव्हतं, आता त्या व्यक्तीचं नाव थेट भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपदासाठी शर्यतीमध्ये आहे. होय, मी विनोद तावडे यांच्याबद्दल बोलत आहे. विनोद तावडे हे नाव गेल्या 4.5 वर्षामध्ये क्वचितच आपण ऐकलं असेल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कसलाही सहभाग त्यांचा दिसून आला नाही. बिहार आणि मध्य प्रदेश अशा काही राज्यामध्ये त्यांनी भाजपने दिलेली जबाबदारी चोखपणे बजावली. त्यानंतर कुठंतरी विनोद तावडे पुन्हा सक्रिय होत आहेत किंवा सक्रिय झाले आहेत आणि पुन्हा त्यांना महत्त्वाची जबाबदारी मिळणार आहे अशी चर्चा त्यावेळेसपासून सुरू झाली होती. सध्या भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda हे केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री झाले. त्यामुळे भाजपचं त्यांचा कार्यकाल संपल्यामुळं भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद हे रिक्त होणार आहे किंवा रिक्त आहे आणि दुसरा राष्ट्रीय अध्यक्ष निवडला जाणार आहे. मात्र काही चर्चा काही नावावरती होत्या, त्यामध्ये काही नावावरती मोदींची सहमती होती, पण त्या नावावरती संघाची सहमती नव्हती. ज्या नावावर संघाची सहमती होती त्या नावावर मोदींची सहमती नव्हती. त्यामुळे एकंदरीतच भाजपनं भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याची जबाबदारी ही संघावर दिली. आता भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष हे संघ निवडणार आहे. आपल्याला एक बाब किंवा एक निवड लक्षात असेल, नितीन गडकरी हे राष्ट्रीय अध्यक्ष ज्यावेळेस झाले त्यावेळेस ते कोणालाही वाटत नव्हतं की नितीन गडकरी हे राष्ट्रीय अध्यक्ष होतील. अचानकपणे संघानं त्यांचं नाव जाहीर केलं आणि नितीन गडकरी हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले. त्यावेळेस सुद्धा भाजपनं गडकरींची ज्यावेळेस निवड झाली त्यावेळी भाजपनं राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याची जबाबदारी ही संघावर दिली होती आणि आजही संघावरच दिली. योगायोग असा समजायचा की नितीन गडकरी त्यावेळेस संघाच्या अत्यंत जवळचे होते, तसेच आता विनोद तावडे हे सुद्धा संघाच्या अत्यंत जवळचे आहेत, संघाच्या मर्जीतले आहेत, संघाच्या कुशीमध्ये वाढलेले आहेत. आणि एकंदरीतच मधल्या काळामध्ये विनोद तावडे यांनी पेलवलेली महत्त्वाची जबाबदारी पाहता संघ राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून विनोद तावडे यांचं नाव जाहीर करू शकतं, त्यांच्यावरती जबाबदारी दिली जाऊ शकते. ज्या व्यक्तीला भाजपनं 4.5 वर्षापूर्वी विधानसभेची उमेदवारी नाकारली होती, तीच व्यक्ती त्याच्या अगोदरच्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकारच्या काळामध्ये शिक्षण मंत्री म्हणून कार्यरत होते. खूप चांगलं काम त्यांनी त्यावेळेस केलं. पण प्रतिस्पर्धी मुख्यमंत्री पदासाठी प्रतिस्पर्धी होतात की काय या विचारानं किंवा या मुद्द्यावरती विनोद तावडे यांना पूर्णतः बाजूला काढण्यात आलं. त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न त्यावेळेस करण्यात आला. हा कोणी केला मी वेगळं सांगण्याची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सध्याची स्थिती अशी आहे की लोकसभामध्ये महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसलेला आहे. खास करून भाजपला 23 वरून 9 जागेवर भाजप आलं. त्यामुळे नैतिक जबाबदारी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती, पण पक्ष संघटना किंवा पक्ष नेतृत्वानं त्यांना थांबवलेलं आहे. तर दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष म्हणून चंद्रशेखर बावनकुळे हे पायउतार होऊ शकतात. त्यांच्या जागेवर दुसऱ्या व्यक्तीला संधी दिली जाऊ शकते विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून, आणि त्यासाठी सुद्धा विनोद तावडे यांचंच नाव चर्चेमध्ये आहे. विचार करायचं काम आहे की ज्या व्यक्तीला 4.5 वर्षापूर्वी विधानसभेची उमेदवारी मिळाली नव्हती, ज्या व्यक्तीला पक्ष संघटनेमध्ये किंवा पक्षाच्या कामकाजामध्ये कुठेही सक्रिय सहभाग दिला जात नव्हता, त्या व्यक्तीचं सध्या भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राच्या भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदासाठी सर्वात जास्त चर्चा त्या नावाची होत आहे. हे काम करत असताना हे कसं घडलं, हे काय, हे नेमकं विनोद तावडे यांना जमलं कसं, यावर जर विचार केला तर विनोद तावडे यांनी 4.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये पक्ष संघटन करत असताना शिस्तबद्ध पद्धतीनं कामकाज केलं. पक्ष नेतृत्वावर कधीही टीका केली नाही, पक्ष नेतृत्वाबरोबरच स्थानिक नेतृत्वावर कधी टीका केली नाही. आपलं काम आणि आपण स्वतः आणि आपलं काम हे त्यांनी फक्त मार्ग निवडला. त्यामुळे एकंदरीत त्यांच्या कामाची चुणूक प्रत्येक वेळी दिसत होती, त्यांचं काम त्या ठिकाणी दिसत होतं. वाद होईल असं कोणतंही काम त्यांनी या दरम्यान केलं नाही. पक्षाशी एकनिष्ठ राहिले, पक्षाबरोबर कसलाही वाद घालण्याचं काम त्यांनी या दरम्यान केलं नाही. त्यामुळे एकतर एकंदरीत या सर्व गोष्टीची पावती विनोद तावडे यांना मिळण्याची शक्यता आहे. दोन्हीपैकी एक राष्ट्रीय अध्यक्ष किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष पद, दोन्हीपैकी एका पदाची माळ विनोद तावडे यांच्या गळ्यात पडणार आहे हे जवळजवळ सिद्ध आहे किंवा जवळजवळ निश्चित आहे. त्यामुळे विनोद तावडे जर महाराष्ट्रामध्ये आले तर कोणाचा पत्ता कट होऊ शकतो येणाऱ्या भविष्यातल्या राजकारणामध्ये हे मी वेगळं सांगायची गरज नाही. कारण देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाचा विरोध आहे, shivsena सध्या शिंदे shivsena आणि अजित पवार गट हे दोन्ही नाराज आहेत, उद्धव ठाकरे नाराज आहेत, त्याबरोबरच काँग्रेस सगळ्याबरोबर त्यांची दुश्मनी आहे, मराठा समाज नाराज आहे, ओबीसी समाज नाराज आहे. एकंदरीत सर्व गोष्टी पाहता विनोद तावडे आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा महाराष्ट्रातून पत्ता कट होऊ शकतो आणि ते केंद्रामध्ये जाऊ शकतात अशी हीच आता सध्या जोरदार चर्चा आहे. विनोद तावडे यांचा दुहेरी फायदा होऊ शकतो. विनोद तावडे हे मराठा चेहरा आहे, विनोद तावडेमुळे मराठा समाज त्यांच्या जवळ येऊ शकतो, भाजपला विधानसभेच्या दृष्टिकोनातून भाजपला त्याचा फायदा होऊ शकतो आणि बाकी जे काही राजकीय वैर सध्या निर्माण झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये हे सुद्धा कमी होण्याचं मोठ्या प्रमाणामध्ये कमी होऊ शकतं असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे विनोद तावडे यांना जे जमलं इतर नेत्यांना जमलं नाही असंच म्हणायला हरकत नाही. बाकी आणखी वेगळ्या मुद्द्यावर आपण चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करू. तोपर्यंत नमस्कार.